नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
शॉर्ट सर्किटने कोडोली, तालुका पन्हाळा येथील दोन दुकाने जळून खाक, 15 लाखाचे नुकसान. कोडोली येथील मुख्य बाजारपेठेतील दोन दुकानांना शॉर्ट सर्किटने लागलेल्या आगीत दोन दुकाने व त्यातील साहित्य जळून खाक झाले. यामध्ये सुमारे 15 लाख रुपयांचे नुकसान झाले. ही घटना बुधवारी सकाळी 11 वाजण्याच्या दरम्यान घडली. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की, कोडोलीमधील मुख्य बाजारपेठेतील मटण मार्केटसमोर अवधूत चाळके यांचे प्रियांका फॅशन सेंटरला लागून सागर कापरे यांचे सागर गिफ्ट हाऊस व स्टेशनरीचे दुकान आहे. बुधवारी सकाळी 11 वाजण्याच्या दरम्यान अवधूत चाळके यांच्या दुकानाला अचानक शॉर्ट सर्किटने आग लागली. या आगीत दुकानातील साहित्य व नव्याने केलेले फर्निचर आदी साहित्य जळून खाक झाले. यावेळी रस्त्यावरून ये जा करणाऱ्या लोकांनी चाळके यांच्या दुकानातून आगीच्या ज्वाळा व प्रचंड धुराचे लोट बाहेर पडताना निदर्शनास आले. लोकांनी आरडाओरडा केल्याने घटनास्थळी गावातील लोकांनी धाव घेतली व ही आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आगीचा एकच डोंब झाल्याने शेजारील सागर गिफ्ट हाऊस व स्टेशनरीच्या दुकानाला आग लागली. यावेळी उपस्थित काही तरुणांनी जीवाची पर्वा न करता दुकानाच्या लोखंडी शटरचे कुलूप तोडून दुकानात प्रवेश केला व धाडसाने दुकानातील काही साहित्य बाहेर काढले. परंतु बघता बघता या दुकानातील वह्या, पुस्तके, गिफ्ट साहित्य, फर्निचर आदी साहित्य या आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. आग आटोक्यात येत नसल्याने पाहून लोकांनी बोलवलेल्या वारणा साखर कारखान्याच्या अग्निशामकच्या जवानांनी दुकानामध्ये पाण्याचा मारा केल्याने ही आग पूर्णपणे आटोक्यात आल्याने शेजारील दुकाने या आगीपासून बचावली व पुढील अनर्थ टळला. कोडोली ही पन्हाळा तालुक्यातील मोठी बाजारपेठ असल्याने सदैव ग्राहकांची गर्दी असते. बऱ्याच वेळा शॉर्ट सर्किटने आग लागण्याचे प्रकार घडत असतात. त्यामुळे सर्व दुकानदारांनी चांगल्या प्रतीचे वायरिंग करून घेणे गरजेची बाब आहे. कोडोली ग्रामपंचायतीने दुकानदारांना परवाना देताना त्या दुकानदाराने केलेले वायरिंग हे शासकीयदृष्ट्या योग्य पद्धतीचे आहे व त्या दुकानदाराने फायर इन्शुरन्स उतरला आहे की नाही याबाबतही ग्रामपंचायतीला कळवणे बंधनकारक राहील. अशा अटीवरच ग्रामपंचायत परवाना देण्यात यावा. वारणानगरहून राजेंद्र पाटील.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.